नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
केवळ घटनांची यादी म्हणजे इतिहास नव्हे तर इतिहासातून राष्ट्र समृद्धी आणि मानवी विकास सुद्धा साधता येतो, असे मत महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते व प्रेरणादायी वक्ते प्राचार्य प्रदीप कदम यांनी व्यक्त केले. चिंचवड येथील शिवतेज नगरमधील श्री स्वामी समर्थ मंदिराच्या श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेल्या व्याख्यानमालेमध्ये द्वितीय पुष्प गुंफताना इतिहासातून आम्ही काय शिकलो या विषयावर व्याख्यानसमयी प्राध्यापक प्रदीप कदम यांनी बोलत होते. व्याख्याते प्रदीप कदम म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा इतिहास दैदिप्यमान आहे. राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा या महापुरुषांकडूनच प्रेरणा घेतली आणि असामान्य कार्य केले. म्हणून इतिहासाकडे पाठ फिरवण्याऐवजी इतिहासातून पाठ शिकणे ही काळाची गरज आहे. प्रत्येक महापुरुषाच्या जीवनात संघर्ष होताच, संघर्षाशिवाय माणूस कधीच मोठा होत नाही आणि यश सुद्धा संघर्ष करणाऱ्याचीच वाट पाहत असते, असे प्रदीप कदम म्हणाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भास्कर रिकामे होते. व्यासपीठावर व्याख्यानमाला समन्वय समितीचे मुख्य समन्वयक राजेंद्र घावटे, सामाजिक कार्यकर्त्या ज्योती जाधव, गोरख पाटील, बापू शिंदे, गोपीनाथ जगताप, अनिल मुळे, राजाराम वंजारी, श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष नगरसेवक नारायण बहिरवाडे उपस्थित होते. कल्याण वाणी, किशोर थोरात, नंदकुमार शिरसाट, प्रशांत पाटील यांनी संयोजनात सहकार्य केले. नारायण बहिरवाडे यांनी प्रास्ताविक केले तर तेजस्विनी वडे यांनी सूत्रसंचालन केले.
आपण खेड्यागावातून आलेलो माणसं आहे. बांधावरचं झाड ऊन येऊद्या, वारा येऊद्या, पाऊस येऊद्या, कधीच उन्मळून पडत नाही. पण कुंडीतलं रोपटं मात्र चार दिवस आपण त्याला पाणी घातलं नाही की ते कोमेजून जातं. रानावनात फुलणारा फुलाचा सुगंध हा रानमाळ फिरत असतो, पण कुंडीतल्या रोपट्याच्या फुलाचा सुगंध हा घरभर सुद्धा दरवळत नाही. तेव्हा आपल्या लक्षात आलं पाहिजे की मुलांना घडवताना, मुलांना उभं करताना ही इतिहासातली संघर्षाची मालिका त्यांच्या समोर ठेवली पाहिजे आणि इतिहासातल्या संघर्षातून हे महापुरुष कसे उभे राहिले हे त्यांना शिकवलं पाहिजे, हे सांगितलं पाहिजे. याच्यासाठी इतिहास आम्ही शिकलो पाहिजे, याच्यासाठी इतिहासाचं आम्ही वाचन, इतिहासातून बोध घेतला पाहिजे. जुन्यातून नव्याचा शोध घेत असताना मगाशी घावटे सर म्हटले की बोध आणि शोध या एकमेकाशी संबंधित गोष्टी आहे, पण हा शोध आणि बोध घेत असताना आपण त्याचं विचार मंथन किती करतो, चिंतन किती करतो आणि त्यातून योग्य बोध काढतो का, हा प्रश्न आपल्याला कधी पडताना दिसत नाही. म्हणून मला ही महत्वाची गोष्ट वाटते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.